समासे आई मजला ठावला. आधी नमो नमो तुमच्या पाया, आधी नमो नमो तुमच्या पाया, भक्त वत्सल स्वामी राया, भक्त वत्सल स्वामी राया, भक्त वत्सल स्वामी राया. तूची माझा बुद्धिदाता, शरणालो स्वामी समर्था, समर्था भक्त गया. चौदा विद्येच्या दातारा, श्री देवा अभय करा. 64 कलांचा हा रंग, तुझा पायीचा सुरंग, आनंद म्हणे आदी अंत, आम्ही देखियला समर्थ, आम्ही देखियला समर्थ, आम्ही देखियला समर्थ. स्वामी समर्थ माझे आई, मजला ठाव द्यावा बाई. आदी नमो आ आ आ धन्यवाद. या ठिकाणी श्री सद्गुरू समर्थ कन्स्ट्रक्शन आणि श्लोक अपार्टमेंट यांच्या वतीनं मला सलग दुसऱ्या वर्षी कार्यक्रम करण्याची सुवर्ण संधी दिला. वेडीवाकडी प्रामाणिक सेवा करण्याचा प्रयत्न केला. आनंद सावंत यांच्याकडून, काय नाव बाळा? जान्हवी, दानवी, दानवी हिच्यासाठी दानवी 101 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे स्वप्नील बुवा आणि वैभव जाधव यांच्याकडून माझ्यासाठी 200 रुपयांचं बक्षीस आहे. माझा पकवाज वादक योगेश आणि संदेश यांच्यासाठी 151 151 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद. आमचे नितीन पवार म्हणजे मुंबईमध्ये मला वाटतं 99% बाऱ्या असतात, त्यामध्ये ही व्यक्ती हजर असते आणि सगळ्या भजनी बुवामध्ये मला वाटतं माझ्या बुद्धीप्रमाणे, त्यांच्या मनात काय आहे त्यांना माहिती, पण सगळ्यात जवळचे माझे. पण सिंधुदुर्गात कुठेही किंवा मुंबईमध्ये कुठेही डबल बारी असली आणि हे उपस्थित असले आणि त्या बुवाला फुलना फुलाची पाकळी बक्षीस न देता गेले, असं एकही उदाहरण आतापर्यंतच्या इतिहासात नाही. एकदा जोरदार त्यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा आणि त्यांच्यासाठी हे आमच्या दानवीसाठी नितीन पवार साहेबांकडून हे 101 रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद, धन्यवाद. वेडीवाकडी सेवा केली मानून घ्या. चुकलं असेल तर आपल्याच एक कोकणातील भजनी बुवा समजून, बुवाना माझ्या मुखातून एखादा वेडावाकडा शब्द गेला असेल तर आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील भजनी बुवा समजून ते मला माफ करतील अपेक्षा बाळगतो आणि आजच्या रात्रीपुरती सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, हे ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री सत्यनारायण महाराज, यशवंतपुरी महाराज.